उपोषणाचा आठवा दिवस उजाडला, उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पिंगाणे ग्रामपंचायतीमार्फत आर्थिक भ्रष्टाचार केलेल्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यासाठी दिनांक 14 ऑगस्टपासून अर्धनग्न होऊन बेमुदत उपोषणास आज आठवा दिवस उजाडला असून दोघे उपोषणकर्ते आता बसू सुद्धा शकत नाहीत, एवढी प्रकृती खालावली असून सुद्धा प्रशासन भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यास कोणाचा दबाव आहे का? शासन हतबल का आहे? नेते मंडळी फक्त मतदानापुरतच येतील का? गावकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी का येऊ शकत नाहीत, असा प्रश्न उपोषणकर्ते करीत आहेत. पण शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी सांगितलं की चौकशीमध्ये आर्थिक भ्रष्टाचार करणारे ग्रामसेवक यांच्यावर शासनामार्फत कार्यवाही झाली असून भोईराज समाज भवन जागेचा विषय कोर्टात प्रलंबित आहे. तरी देखील आमची वारंवार उपोषणकर्ते सोबत चर्चा सुरू असून उपोषण मागे घेण्यासाठी विनंती करीत आहेत.
प्रशासनामधून कोणी दखल घेतलेली नाही आजच्या 8व्या दिवसापर्यंत.
तरी तुम्ही उपोषण आता थांबवणार आहेत का?
नाही नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, हे दप्तर असो फेरफार चेंज करणाऱ्यावर गुन्हे दाखल होत नाही ग्रामसेवकांवरती, तोपर्यंत जी शिव आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
तुमची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे.
असू द्या ना,
आपल्या जीवाची तरी काळजी घ्या.
आम्ही भले आमच्या जीव देऊ, पण प्रशासनाला हलवून सोडू आम्ही. प्रशासनाने ॲक्शन घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही, भले त्याच्यात आमचा जीव जरी गेला तरी चालेल. कारण आम्ही आमचा हे दोन लोकांचा जीव जाईल त्याच्या मागे प्रशासनाचे आम्ही 50 अधिकारी घेऊन जाऊ सोबत.
तुमची मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी हीच आहे की आम्ही जे लावलेलं आहे सगळे बॅनरवरती, या सगळ्या मागण्या आमच्या मंजूर झाल्या पाहिजे, यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, जे प्रशासन पाहिजे ना. आज 8वा दिवस आहे, तर याच्या पुढे जे काही होईल त्याला जबाबदार म्हणून नंदुरबार प्रशासकीय अधिकारी जे आहेत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि मुख्य कार्यकारी जिल्हा अधिकारी, हे या सगळ्या प्रकरणाला जबाबदार हे दोघंच राहतील. आमच्या जीवाला काही झालं तरी जबाबदार तेच आहे आणि त्यांनी पाठीशी घातलं या खालच्या अधिकाऱ्यांना.
काही ग्रामसेवक संघटनांच्या जो विषय, त्यांचं म्हणणं असं आहे की जो पैसा किंवा जो भ्रष्टाचार झालेला, आर्थिक भ्रष्टाचार, हा भ्रष्टाचार एकटा ग्रामसेवकांनी केलेला नाही, तर याला सह्या सरपंचाच्या पण असतात, पण तुम्ही आरोप फक्त ग्रामसेवकांवर लावलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
त्या आर्थिक ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहार हा ग्रामसेवक बघतो, सरपंच बघत नाही. सरपंचच्या आमच्या इथे सरपंच अशिक्षित आहेत, त्यांचे चुकीचे फायदे घेतले जातात. अंगठे टेकून टेकून हे 2000च्या चेकवरती अंगठे टेकतात, नंतर 0 वाढवून 20,000 करतात. असाच प्रकार चालत आलेला आहे आणि ते आमच्या निदर्शनास प्रशासनाने जाणून दिलेलं आहे. माहितीच्या अधिकाराद्वारे आम्ही कुठल्या कामावर कुठला खर्च झालेला आहे ते सगळं मागितलं असताना त्या अहवालात सगळं नमूद झालेलं आहे. पाईपलाईन लिकेजसाठी 500 रुपये खर्च लागतो, त्यांनी 50-50 हजार रुपये त्या निमित्ताने काढलेले आहे. तो अहवाल आमच्याजवळ आहे.
तरी तुमचे उपोषण किती दिवस चालणार आहे?
आमचं उपोषण आमरण चालेल, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चालेल. एक तर न्याय मिळेल, एक तर जीव जाईल आमचा.
MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.